नमस्कार, आज मी तुम्हाला माझ्या घरी झालेला मोठा चमत्कार दाखवणार आहे. झाड लावल्यानंतर तब्बल 5 वर्षानंतर फूल येणारं आणि फक्त 2 तासासाठीच दिसणारं फूल आज माझ्या बागेत फुललं होतं. हे फूल वर्षातून एकदाच येतं, ते पण पानालाच येतं आणि हे फूल चंद्रप्रकाशातच उमलतं आणि सूर्योदय व्हायच्या आत कोमेजून जातं. हे आहे ब्रह्मकमळाचं फूल, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. हे बघा किती तेजस्वी आणि लख्ख प्रकाश आहे या फुलाचा. सुगंध पण तितकाच छान येतो. आता या फुलाची एक ऐतिहासिक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. या फुलाची निर्मिती पार्वती मातेच्या विनंतीवरूनच झाली होती असे शिवपुराणात म्हटले गेलेले आहे. महादेवांनी जेव्हा गणपती बाप्पाचं शिर धडावेगळं केलं होतं तेव्हा दुसरं शिर बसवताना याच फुलाचा उपयोग केला होता असं पुराणात म्हटलेलं आहे. हे फूल खूप नशीबवान लोकांच्या दारातच उमलते आणि हे फूल आपल्या दारात उगवलं की समजायचं आपला भाग्योदय झालाच झाला आणि खूप नशीबवान लोकांनाच याचं दर्शन भेटतं. हे बघा, ही कळी आहे, नंतर त्याचं फूल बनतं. हे बघा, हे फूल पानालाच येतं आणि रात्री 9च्या नंतर 11 वाजेपर्यंत उमलतं आणि हे फूल पूर्ण उमलल्यानंतरच याची पूजा करायची. ब्रह्मकमळ हे मुळातच हिमालयातील फूल आहे आणि ते उमलल्यानंतर त्याच्या आतमध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आज आकार दिसतो. ब्रह्मकमळाचा सुगंध आणि दर्शन आपल्याला मिळवण्यासाठी वर्षानुवर्षे वाट बघावी लागते. हे फूल बाजारात कुठेच उपलब्ध होत नाही आणि हे फूल विकलं पण जात नाही आणि विकत घेतलं पण जात नाही. धार्मिकदृष्ट्या हे फूल भगवान श्री विष्णूंच्या नाभीतून तयार झालेले आहे आणि यावर साक्षात ब्रह्मदेवांचं निवासस्थान आहे. रात्रीचे 11 वाजले होते. हे फूल माझ्या घरी उमललं होतं. मग आम्ही सर्वांनी त्याचं दर्शन घेतलं. चला आता आपण याची पूजा करून घेऊ. सगळे जमा झाले, मग सगळ्यांनी या फुलाची पूजा केली. हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. हे फूल खूपच दुर्मिळ आहे, त्यामुळे हे फूल उमलल्यानंतर बघायला सगळे नातेवाईक, शेजारचे सगळे आले होते. एक एक करून सर्वांनी याचं दर्शन घेतलं, हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर आम्ही या फुलाची आरती केली आणि आरती केल्यानंतर आपण हे फूल भगवान शंकरांच्या पिंडीवर वाहणार आहोत. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे.
सगळे खूप खुश होते, खूप आनंदी होते. या फुलाचं वैशिष्ट्यच आहे. असं मानलं जातं की हे फूल उमलल्यानंतर घरामध्ये आनंद येतो आणि घरातील नकारात्मकता बाहेर जाते. आणि खरंच मला हा अनुभव आला. आकाशातील एखादी टिपूर चांदणी दिसावी असं दिसतंय हे बघा हे फूल. हे फूल उमलताना मी बघतच राहिले आणि फूल उमलल्यावर माझ्या अंगाला शहारेच आले. असं वाटलं की एखादी दैवी शक्तीच माझ्या घरी आली आहे. साक्षात श्री भगवान महादेवच मला दर्शन देऊ राहिले. चला आता आपण याची आरती करून घेऊया. आरती झाल्यानंतर अलगद हाताने हे फूल तोडायचं आहे आणि शिवलिंगावर वाहून येऊया. मला तर अजिबात तोडू वाटत नव्हतं, खूप छान दिसत होतं फूल. भगवान महादेवांना हे फूल खूप प्रिय आहे, म्हणून हे फूल मी त्यांच्यासाठी घेऊन गेले. जय महाकाल.